नमस्कार, मी वर्षा, Varsha's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण चमचमीत बोंबील मसाला कसा बनवायचा तो बघणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होते आणि खायलासुद्धा तेवढीच चविष्ट लागते. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्यामुळे माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघता येतील. इथे मी 5 ते 6 बोंबील घेतलेत, ते स्वच्छ त्याचे पंख वगैरे काढून असे स्वच्छ करून तुकडे करून घेतलेले आहेत. बोंबील आधी आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. बोंबील धुण्यासाठी इथं मी थोडंसं कोमट पाणी घातलेलं आहे. एक 10 मिनटं तरी आपल्याला बोंबील असं पाण्यामध्ये ठेवायचं आहे, त्यामुळे त्यावरती जी रेती असते किंवा वाळूचे कण असतात ते स्वच्छ होतात, सगळे निघून जातात व्यवस्थित आणि बोंबील एकदम छान लागतात, असे खाताना टचटच लागत नाही. आता मी हे व्यवस्थित चोळून चोळून चांगले धुवून काढते आणि यामध्ये जो असा हा काळ्या रंगाचा भाग असतो हा काढून टाकायचा, हा कडवट लागतो त्यामुळे हा काढून टाकायचा. आणि सगळे बोंबील मी एक 2 ते 3 पाण्याने असे स्वच्छ धुवून घेणार आहे. आता बोंबील धुवून झालेले आहेत. कढईमध्ये 1 चमचा तेल गरम केले. सगळ्यात आधी आपल्याला बोंबील चांगले फ्राय करून घ्यायचे, एकदम कुरकुरीत फ्राय करायचे, त्यामुळे त्याची टेस्ट एकदम छान लागते. आता मी तेलामध्ये हे बोंबील घालून घेतलेत. 2-3 सेकंद चांगलं परतून घेऊ. यावरतीच थोडीशी हळद पावडर आणि थोडंसं मीठ घालायचं आपल्याला आणि तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. एक 2 मिनटं तरी असेच आपल्याला चांगले परतून घ्यायचे. बोंबील चांगले कुरकुरीत फ्राय झाल्यानंतर ते एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचे. बोंबील तुम्ही जवळून बघू शकता, एकदम छान दिसतात, त्याला कलर पण छान आलेला आहे आणि एकदम अशी तळल्यामुळे चांगली शाईन आलेली आहे. आता हे बोंबील आपण काढून घेऊ आणि त्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आम्ही अजून 2 चमचे तेल घातले. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर मी इथे 2 मोठ्या आकाराचे कांदे एकदम बारीक कट करून घातले. कांदा थोडासा जास्तच घालायचा आहे, त्यामुळे याला टेस्ट पण छान लागते आणि याची ग्रेव्ही पण छान तयार होते. आता थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आता कांदा थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला ही पेस्ट चांगली परतून घ्यायची. आता त्यामध्ये मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो एकदम बारीक कट करून घातलाय. असा लालबुंद टोमॅटो घालायचा आहे, त्यामुळे याची ग्रेव्ही छान तयार होते. आता तो सुद्धा चांगला मिक्स करून घेऊया आणि आपल्याला टोमॅटो एकदम मऊ होईपर्यंत चांगला परतून शिजवून घ्यायचा आहे.
आता हे सगळं व्यवस्थित परतलेलं आहे. याच्यामध्ये सुके मसाले घालते. तर पाव चमचा हळद पावडर, 1.5 चमचा लाल मिरची पावडर घातली, 1 चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे, अर्धा चमचा धने पावडर आणि 1 चमचा मी इथं चिकन मसाला घातलेला आहे. तुम्ही दुसरा कोणताही गरम मसालासुद्धा घालू शकता किंवा घरचा मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आता हे चांगलं परतून घेऊ. आता यामध्ये मी 1-2 चमचे पाणी घालणार आहे आणि हा सगळा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर मी यावरती झाकण ठेवूनच 2 मिनटं शिजवून घेणार आहे. आता 2 मिनटानंतर बघूया. बघू शकता याला तेल किती छान सुटलेलं आहे आणि मसालासुद्धा आपला चांगला परतला गेलेला आहे. आता तो चांगला आपण एकजीव करून घेऊ आणि जे बोंबील फ्राय करून घेतले होते ते यामध्ये घालायचे आहेत आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता चांगलं मिक्स झाल्यानंतर यामध्ये पाणी घालायचे. तर पाणी घालताना गरम पाणी घाला, त्यामुळं आपली भाजीची चव बदलत नाही. आता तुम्हाला जेवढ्या अंदाजात पाणी पाहिजे तेवढं घालू शकता. मी खूप पातळ नाही करणार आहे, थोडीशी ग्रेव्ही ठेवणार आहे, त्यासाठी मी अर्धा ते पाऊण ग्लास गरम पाणी घातले. आता हे मी पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं आहे. यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याला उकळी येऊ द्यायची. त्यानंतर त्यावरती झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं आपल्याला बोंबील एकदम मऊ शिजेपर्यंत शिजवून घ्यायचे. कोणतेही सुक्या सोड्याची भाजी किंवा बोंबलाची भाजी म्हणा, अशी एकदम मऊ शिजलेली चांगली लागते. त्यामुळे मी 5 ते 6 मिनटं चांगले शिजवून घेतले. याची ग्रेव्ही पण बघू शकता एकदम घट्ट दाटसर झालेली आहे आणि खायलासुद्धा एकदम छान लागतात हे बोंबील. आता शेवटी यामध्ये मी थोडासा चिंचेचा कोळ घालणार आहे. तुम्ही याऐवजी लिंबू पिळलं किंवा कोकम घातला तरीसुद्धा चालेल. आता हे पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपला बोंबील मसाला बनवून तयार झालेला आहे. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि गरमागरम सर्व करायचं आहे. चपाती, भाकरी कशाबरोबर सुद्धा हा बोंबील मसाला खायला एकदम छान लागतो. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीचा बोंबील मसाला एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.